नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
योगेश भाऊ तुरे यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा. युवा पर्व फाउंडेशनचे शिलेदार माननीय योगेश भाऊ तुरे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पैठण नंबर 2, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी योगेश तुरे यांनी गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करत रक्तदान शिबिर, आरोग्य तपासणी, रुग्णांना फळे वाटप आणि समाजोपयोगी कार्य करत ते कार्य करत असतात. त्यांच्या या कार्यामुळे अनेक जणांचे संसार जीवदान मिळाले आहे. योगेश भाऊ तुरे हा हरहुन्नरी तरुण समाजासाठी काही ना काही योगदान करत असतो. त्याचाच आज वाढदिवस. या वाढदिवसानिमित्त त्यांना खूप खूप शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. या वाढदिवसाचे औचित्य साधून त्यांनी हा शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप केले. या कार्यक्रमाचे आयोजक उमेश सोनवणे सर हे होते.